नमस्कार मित्रांनो, एकदा सत्यभामा भगवान श्रीकृष्णाला विचारू लागली,
रुक्मिणी रोज तुळशीला पाणी का अर्पण करते? तुळशीपाशी दिवा का लावते? यामागे काय कारण आहे?
मग भगवान श्रीकृष्ण म्हणाले,
देवी सत्यभामा, तू फार चांगला प्रश्न विचारलास. सर्व वृक्ष वनस्पतींमध्ये तुलसी श्रेष्ठ मानली जाते आणि तुळशी मला देखील अतिशय प्रिय आहे. आता तुला एक कथा सांगतो की तुळशीला पाणी अर्पण करण्याचे व तुळशीपाशी दिवा लावण्याचे काय महत्त्व आहे. जी स्त्री ही कथा श्रद्धेने ऐकते ती नेहमी सौभाग्यवती राहते. तिच्या घरात सुख समृद्धी येते आणि दारिद्र्य नाहीसे होते.
एकेकाळी राम नावाचा एक वैश्य होता. त्याच्याकडे धन संपत्ती, सुख सोयी सगळं होते, पण एक गोष्टीची कमी होती, अपत्य. अपत्य नसल्यामुळे तो वैश्य आणि त्याची पत्नी सदैव दुःखी राहत असत.
आपल्याकडे धन संपत्ती सर्व काही आहे, पण खरी शांती तेव्हाच मिळेल जेव्हा आपल्याला मूल होईल.
कितीही पैसा जमवला तरी अपत्यविना जीवन अपूर्णच राहते.
मग श्याम म्हणाला, मी सर्व उपाय केले, दान धर्म केला, वैद्य बोलावले, पण काहीच परिणाम झाला नाही. मला समजत नाही की या मागचं खरं कारण काय आहे.
मग एके दिवशी तो वैश्य वशिष्ठ मुनींच्या आश्रमात गेला. त्याने नम्रपणे विनंती केली,
हे मुनिवर, मी फार दुःखी आहे. मला अपत्य नाही. कृपा करून सांगा, मी नापत्य का आहे?
मग वशिष्ठ मुनी म्हणाले,
हे राम, मी माझ्या दिव्य दृष्टीने तुझे मागील जन्माचे कर्म पाहतो.
मुनींनी आपल्या दिव्य दृष्टीने भूतकाळ पाहिला आणि म्हणाले,
मागील जन्मी तूही एक श्रीमंत वैश्य होतास. एकदा एक उपाशी तापाशी गाय तुझ्या घरी आली होती, पण तू तिला भाकर दिली नाहीस, चारा दिला नाहीस, पाणीही पाजले नाहीस. उलट तू तिला अपमानाने घरातून हाकलून लावलेस. त्या गायीने नुकतेच एका वासराला जन्म दिला होता. उपाशीपोटी ती बेशुद्ध होऊन कोसळली. त्यामुळे वासराला दूधही पाजू शकली नाही. तुझ्या या क्रूरतेमुळे तिने तुला श्राप दिला.
राम चकित होऊन म्हणाला,
त्या गायीने मला शाप दिला म्हणजेच या जन्मी मला अपत्य न मिळण्याचे कारण तोच शाप आहे.
मग मुनी म्हणाले,
होय, तुझी सध्याची स्थिती ह्याच शापामुळे आहे.
हे ऐकून राम फार दुःखी झाला आणि आपल्या पापांची खंत करू लागला.
हे मुनिवर, मी या पापातून कसा मुक्त होऊ आणि काही उपाय आहे का?
मग मुनी म्हणाले,
तुला पुत्र यज्ञ करावा लागेल. यज्ञ संपन्न झाल्यानंतर ब्राह्मणांना गायी दान केल्यास तुला अपत्य प्राप्त होईल आणि पापातूनही मुक्ती मिळेल.
राम नम्रतेने म्हणाला,
मुनिवर, आपले आभार. मी लवकरच पुत्रयज्ञ करेल आणि या पापातून मुक्त होईन.
राम घरी परतला आणि आपल्या पत्नीला सर्व सांगितले.
आता आपल्याला अपत्य मिळेल.
हो, वशिष्ठजींनी सांगितले की यज्ञाच्या फळस्वरूप आपल्याला पुत्र प्राप्ती होईल, पण एक अट आहे. आपला मुलगा फक्त 18 वर्षच जगेल.
राम चिंताग्रस्त झाला.
फक्त 18 वर्षे हे किती लहान आयुष्य आहे.
पण तरीही आपण पापातून मुक्त होऊ आणि आपला वंश पुढे चालू राहील.
राम व त्याच्या पत्नीने पुत्रयज्ञाचा महोत्सव केला. अनेक ऋषीमुनी व ब्राह्मणांना आमंत्रित केले आणि विधिपूर्वक यज्ञ संपन्न केला. तेव्हाच तिथे अग्निदेव प्रकट झाले. राम म्हणाला,
हे अग्निदेव, माझा पुत्र यज्ञ सफल करा. मला संतानाचे वर द्या.
मग अग्निदेव म्हणाले,
हे राम, तुझा यज्ञ सफल झाला आहे. तुला पुत्र प्राप्ती होईल, परंतु लक्षात ठेव, तो केवळ 18 वर्षच जिवंत राहील.
मग राम म्हणाला,
धन्यवाद अग्निदेव, मी वचन देतो की माझ्या पुत्राची काळजी पूर्ण श्रद्धेने घेईन.
यज्ञ समाप्त झाला आणि राम याला पुत्रप्राप्तीचे वरदान मिळाले. काही काळाने त्याच्या पत्नीने एक सुंदर व तेजस्वी पुत्राला जन्म दिला. त्यांनी सर्व आवश्यक संस्कार पूर्ण केले आणि त्याला शिक्षणासाठी गुरुकुलात पाठवले. तो बालक अत्यंत तेजस्वी होता. त्याच्या गुणांनी सर्वजण प्रभावित होत होते. राम म्हणाला,
माझा मुलगा मोठा होत आहे, पण मला त्याच्या आयुष्याची चिंता सतावत आहे. मुनी वशिष्ठांनी सांगितले होते की त्याचे आयुष्य केवळ 18 वर्षापर्यंतच आहे.
मग त्याची पत्नी म्हणाली,
राम, चिंता करू नकोस. आपल्याला त्याच्या आनंदी बालपणावर लक्ष द्यायला हवे.
जेव्हा त्यांचा मुलगा 16 वर्षाचा झाला तेव्हा आई वडिलांनी त्याच्या विवाहाची योजना आखायला सुरुवात केली. मग पत्नी म्हणाली,
स्वामी, आता पुत्र आता विवाह योग्य झाला आहे. आपण त्याचे लग्न लवकरच करून द्यायला हवे.
मग राम म्हणाला,
भाग्यानुसार आपल्या मुलाचे आयुष्य फक्त 18 वर्षापर्यंत आहे. 18 वर्षानंतर त्याचा मृत्यू निश्चित आहे. जर आपण आता त्याचे लग्न केले तर त्याची पत्नी विधवा होईल आणि तिला आयुष्यभर दुःख भोगावे लागेल.
मग पत्नी म्हणाली,
मला माझ्या मुलाला अविवाहित मरण पावलेले पाहायचे नाही. मी त्याच्यासाठी एक सुयोग्य पत्नी शोधेन.
पत्नीने मुलासाठी सुभद्रा नावाच्या एका अतिशय गरीब पण गुणवान कन्येची निवड केली आणि त्यांचा विवाह संपन्न झाला.
सुभद्रा अत्यंत चरित्रवान व पतिव्रता स्त्री होती. सुभद्रेला हे माहीत नव्हते की तिच्या पतीचे आयुष्य फक्त 18 वर्षापर्यंत आहे. विवाहानंतर सुभद्राने आपल्या सासू सासऱ्यांची व पतीची फार सेवा केली आणि आपल्या मधुर वाणीने सर्वांची मने जिंकली. कालांतराने रामच्या पुत्राचा मृत्यू समीप येऊ लागला. आई वडिलांना याची भीती सतावू लागली. एके दिवशी त्यांनी सून सुभद्रेला बोलावले आणि दुःखी मनाने म्हणाले,
मुली, आम्हाला माफ कर. आम्ही तुझ्यावर खूप मोठा अन्याय केला आहे.
मग सुभद्रा म्हणाली,
आपण असे का बोलत आहात? मला क्षमा मागून लज्जित करू नका. आई बाबा, कृपया स्पष्ट सांगा, काय गोष्ट आहे?
मुली, आम्ही तुझ्यापासून एक गोष्ट लपवली होती. आमचा पुत्र हा यज्ञाच्या फळस्वरूप आम्हाला लाभला आहे. त्याचे आयुष्य केवळ 18 वर्षाचेच आहे आणि तो काळ जवळ आला आहे.
आई बाबा, ऐकून खूप दुःख झाले, पण त्यांच्या पाठीशी आता मी उभी आहे. त्यांच्या रक्षणासाठी मी काहीही करू शकते. तुम्ही फक्त मी जे सांगते ते करून ठेवा. एक मातीचा घडा आणि एक दिवा आणि एक गाय मला आणून द्या.
ठीक आहे मुली.
धन्यवाद मुली, तू आपल्या पतीच्या रक्षणासाठी सज्ज झाली आहेस.
सुभद्रा प्रार्थना करू लागली.
हे तुळशी माता, मी या ओढणीसह तुमच्या शरण आले आहे. कृपा करून माझ्या सुहागाचे रक्षण करा.
इतक्यात यमराजाचे दोन दूत रामच्या पुत्राचे प्राण घेण्यासाठी घरात आले, पण तुळशीच्या पवित्र रोपट्याने त्यांचा मार्ग रोखला. मग यमदूत म्हणाले,
हे काय, तुळशीचे रोपटे आम्हाला अडवत आहे.
मग तुळशी माता म्हणाले, हे यमदूतांनो, मी तुम्हाला या घरात येऊ देणार नाही. या घरातील सुनबाईने मला ओढणी अर्पण केली आहे. तिच्या पतीचे रक्षण करणे हे माझे कर्तव्य आहे.
तेव्हा यमदूत भयभीत होऊन परत यमपुरीस गेले आणि यमराजास म्हणाले,
महाराज, आम्ही त्या घरात प्रवेश करू शकलो नाही. त्या घराचे रक्षण स्वतः तुळशी माता करत आहेत.
संध्याकाळी यमराजांनी चार दूतांना सुभद्राच्या घरी पाठवले. इकडे सुभद्रेला यमदूत येतील अशी जाणीव होती. तिने तुळशीपाशी एक दिवा लावला आणि प्रार्थना केली.
हे दीप, तू माझ्या पतीच्या प्राणांचे रक्षण कर. यमराजांचे दूत माझ्या पतीचे प्राण घेण्यासाठी येत आहेत. कृपा करून माझ्या पतीचे रक्षण कर.
जसजशी संध्याकाळ झाली तसतसे तुळशीचे रोपटे निजले. यमराजांचे चार दूत सुभद्राच्या घरासमोर पोहोचले. त्यांनी ठरवले होते की ते सुभद्राच्या पतीचे प्राण घेऊनच यमलोकात परततील. जेव्हा यमदूत सुभद्राच्या घरात प्रवेश करायला लागले, तसे तुळशीच्या रोपट्याजवळ प्रज्वलित दिव्याने त्यांचा मार्ग अडवला. दिवा म्हणाला,
हे यमदूतांनो, या घरातील स्त्रीने मला प्रज्वलित केले आहे आणि आपल्या पतीच्या प्राणांची रक्षा करण्याची प्रार्थना केली आहे. त्यामुळे तुम्ही या घरात प्रवेश करू शकत नाही. मी तिच्या पतीचे रक्षण करीत आहे.
आम्हाला यमराजांनी त्यांचे प्राण घेण्यासाठी पाठवले आहे.
आज तुम्ही त्याचे प्राण घेऊ शकणार नाही. जर पुढे सरकलात तर माझ्या ज्वाळांनी तुम्हाला जाळून भस्म करून टाकीन.
दिव्याचे असे वचन ऐकून यमदूत घाबरले. यानंतर सुभद्राने पाण्याचा लोटा दिव्याजवळ ठेवला आणि म्हणाली,
हे जलदेवता, माझी मदत करा. यमराजांचे दूत आमच्या घरात येऊ नयेत. माझ्या पतीच्या प्राणांचे रक्षण करा.
जेव्हा यमदूत पुन्हा घरात शिरू लागले तेव्हा पाणी बोलले,
या घराच्या रक्षणाची जबाबदारी माझी आहे. जर तुम्ही या घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्या नरकातील अग्नी माझ्या जलाने विझवून टाकेल. मग तुमच्या नरकाला काय उरेल?
पाण्याच्या लोट्याची ही चेतावणी ऐकून यमदूत भयभीत झाले आणि परतण्याचा निर्णय घेतला. परत येऊन त्यांनी यमराजांना सारी गोष्ट सांगितली की कसे अग्नी व जल यांनी त्यांचा मार्ग अडवला आहे. यमराज रागावले आणि म्हणाले,
यावेळेस 8 बलाढ्य यमदूत जा आणि जसे काही करून सुभद्राच्या पतीचे प्राण घेऊन या.
यावेळी सुभद्राने आपल्या घरासमोर एक गाय बांधली आणि तिच्या चरणी प्रार्थना करून म्हणाली,
तुम्ही माझ्या सुहागाचे रक्षण अवश्य कराल.
जेव्हा 8 यमदूत आले तेव्हा गायीने त्यांचा मार्ग रोखला आणि म्हणाली,
माझ्या उपस्थितीत तुम्ही या घरात प्रवेश करू शकत नाही. जर प्रयत्न केला तर मी तुम्हाला शाप देईन.
मग यमदूत म्हणाले, जिद करू नकोस. यमराजांनी आम्हाला आज्ञा दिली आहे की काहीही करून सुभद्राच्या पतीचे प्राण आणायचे आहेत. आम्ही आमचे कार्य करूनच जाऊ.
गायीने उत्तर दिले, ते
करण्याआधी तुम्हाला माझे प्राण घ्यावे लागतील. पण जर तसे केले तर तुम्हा आठही यमदूतांवर गोहत्या पाप लागेल आणि या महापापाचा कधीही प्रायश्चित होत नाही, हे तुम्हाला ठाऊक आहेच.
गायीचे वचन ऐकून आठही यमदूत पूर्णतः घाबरले. त्यांना ठाऊक होते की गायीच्या शापातून मुक्ती मिळत नाही. कोणीही गोहत्या करून पाप स्वतःवर घ्यायला तयार नव्हते. मग ते म्हणाले,
आपण यमलोकात परत जायलाच हवे. या गायीच्या उपस्थितीत आपण या घरात प्रवेश करू शकत नाही.
आठही यमदूत परतून यमलोकात आले आणि यमराजांना सारी गोष्ट सांगितली. मग यमराज म्हणाले,
आज त्याच्या मृत्यूचा दिवस आहे. आता मला स्वतःलाच काहीतरी करावं लागेल.
मग यमराज स्वतः आपल्या म्हशीवर आरूढ होऊन सुभद्राच्या घराजवळ आले. यमराजांना दारी उभे पाहून सुभद्रा घाबरली. तिने त्यांना प्रणाम करून स्तुतिगान सुरू केले.
हे धर्मराज, आपणच प्राण्यांच्या पाप पुण्याचे लेखाजोखा ठेवता आपण न्याय देवता धर्मराज आहात आणि मी धर्माचे पालन करणारी एक पतिव्रता स्त्री आहे. कृपया माझ्या पतीच्या प्राणांचे रक्षण करा. हे धर्मराज, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रणाम करते.
सुभद्रेची स्तुती वारंवार ऐकून यमराज अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांच्या मुखातून अचानक शब्द निघाले,
सदा सुहागवती भव.
पण तरीही यमराज सुभद्राच्या पतीचे प्राण घेण्यासाठी पुढे सरकले. तेव्हा सुभद्राने त्यांना पुन्हा प्रणाम करून म्हणाली,
हे यमराज, तुम्ही आताच मला आपल्या मुखाने सदा सुहागवती रहा असा आशीर्वाद दिला आहे. मग तुम्ही माझ्या पतीचे प्राण कसे घेऊ शकता? असे केल्यास तुमचेच वचन मिथ्या होईल.
हे ऐकून यमराज थबकले आणि म्हणाले,
हे सुभद्रा, तू आज मृत्यूलाच पराजित केले आहेस. मी तुला वरदान देतो, तुझा पती आता 100 वर्षे जिवंत राहील. तुझ्या श्रद्धेने व पतिव्रता धर्माने मला प्रसन्न केले आहे. यमराजांनी पुढे वरदान देत म्हटले, आजपासून जी स्त्री आपल्या घरासमोर तुळशीचे रोपटे लावेल, रोज संध्याकाळी त्याजवळ दिवा प्रज्वलित करील, घरासमोर जलाचा लोटा ठेवेल आणि जिच्या घरासमोर गाय बांधलेली असेल त्या घरात माझे दूत कधीही प्रवेश करू शकणार नाहीत.
हे सांगून यमराज अदृश्य झाले. भगवान श्रीकृष्ण म्हणाले,
याप्रमाणे पतिव्रता धर्माचे पालन करून जी स्त्री आपल्या घरासमोर तुळशी लावते, रोज त्याच्याजवळ दिवा लावते, घरासमोर जलाचा लोटा ठेवते आणि घरासमोर गाय बांधते, त्या घरात मृत्यूला प्रवेश नसतो. त्या घरात कधी दुःख व दारिद्र्य येत नाही. अशा घरात शोकाचे वास्तव कधीही होत नाही.
तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत.